हळूच या, पडसाल.
आधी तयारी करावं लागते, काय करायचं.
होतो आणि आय आटावली, पण कसं?
टेक्निक भारी आहे तुमची.
आज काय मेनू आहे?
आज आपल्याला कळी करायची आहे.
होय का?
हा, लय जुनी कळी.
11 वाजले, 11 वाजता जायचं होतं. 11 वाजून गेले तरी अजून चालूच आहे का तुमचं?
झाला उशीर, घरची बी कामं करावं लागतात आपल्याला.
उलतान राहील बघा.
नाही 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 नाही.
ठेवून द्या गाडीत. तर का आम्हाला स्वयंपाकाला जायची गडबड, तेवढ्यात पाणी पण आले बघा. अहो कारभारी, काय करताय?
बोर खातो आता, देतो की तुझ्यासाठी बोर काढून देतोय. तुला चाला येत नाही, मी तरी काढून देतो ना.
माझ्या पायाला हे झालंय, त्यामुळं मला चाला येत नाही. जास्त आणा, जास्त. पिकलेली पिकलेली घ्या. खात खात तोडा ना जरा. आंबट आहे ती का गोड आहे ती ती कळतील. मला पण पाहिजेत ना संक्रांतीला. हळूच या, पडसाल. बघू, दाखवा किती आणलेत. काय कुणाच्या वाटाला आणि कुणाच्या पोटाला आहे ती.
स्वयंपाक हितच आहे बघा. आता कसं कालवा चालला आहे, खायला भेटत नाही लवकर म्हणून.
संध्याकाळच्या 12 वाजता ही काय करताय तुम्ही?
आधी तयारी करावं लागते, काय करायचं, सगळं लावावं लागते आधी. मला ओळखलं ना पण?
मग
मग सांगा बरं, ओळख सांगा बरं.
ओळख सांगा म्हणजे काय यावा? ऐका की नुसतं आता तुम्ही आला तर मला तुमचं वडील दिसलं कोपरीवर स्वयंपाक करताना, तुम्हाला बघितलं तरी.
हा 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 हा
हा, आणि मग लगेच काय आठवलं, तुमची आई आठवली. आम्ही शाळेत होतो आणि आई आठवली, पण कसं तेलाचा डबा तुमच्या कोण असा फळे उठवताना गरम तेलाचा सांडला आणि हा
हा. अहो हे काय आमचं लग्न होतं त्याच वेळेस साखरपुडा, म्हणजे बघायला आलती मुलं मला, म्हणजे मुलं मुलीच्या हिच्या आई वडील आलतं बघायला.
हा हा हा
त्यावेळेस भजी केली, भजी करून फरतळी असं तेला डबा ठेवाय गेली, त्यावेळेस सगळं भाजलं होतं.
आणि मग आम्ही शाळेत होतो. शाळेत असताना पाटलाच्या तिथनं रस्त्यापासनं वाड्यापासनं सरकारी दवाखान्यात तर असं तुम्ही दोघांनी दुईकड धरून असं असं लोंबकळत आणल्यासारखं आणलं होतं.
लय तुमची स्मरणशक्ती लय भारी आहे दादा, खरंच.
हा हा बघा, मग तेव्हाच मला लगेच म्हणजे इतकं आठवलं.
Thank you thank you.
कशी जुनी गोष्ट आठवते सांगता काय, जरी आपण लहानपणी थोडीशी गोष्ट जी फिट झाली मनाला की ते नुसता क्षण जरी आठवला तरी सगळी माणसं दिसतात.
Thank you thank you thank you.
हा.
नमस्कार मित्रांनो, आता आपण कळी बनवणार आहे. हा पहिली कळी बनवत होती, कळीचं लाडू. आता पहिली प्रोसेस, इकडे तेल तापाय ठेवलेलं आहे. आता इथं मी पीठ मळणार आहे. आता हे पीठ मळायचं आपल्याला. पहिल्यांदा आपण पीठ मळत मळत इकडं तेल तापतंय. पीठ मळलं की चालू करायचं आपल्याला. डाळीच्या पिठाचीच फक्त डाळ दळून आणली पाहिजे. डाळ दळून आणलेल्या पिठाची मस्त कळी होती आपल्याला. आयते पिठाचं चिकट लागतं ना, चिकट असतं ते. डाळ दळून आलेली पीठ भारी एकदम. पीठ मळून झालंय. असं कळीचं पीठ असतं, लय पण पातळ नाही आणि लय पण घट्ट नाही. जर पातळ केलं तर तेल जळतं आणि घट केलं तर मापात येते. लय पण घट नाही आणि लय पण पातळ नाही. एवढा तवा असेल तेवढा रावणगावपर्यंत झाला घोटाळा. आता काय
ताप गेला की काय आधीच माहिती.
पण मी 10 किलो आहे, ती पण
त्यांना परत वाणी सांगितलं असतं.
10 किलो नाही आणणार, किलो आणायची. आता वाटाणा वाटाणा आपण ग्रीन पीस आला का ग पाक?
नाही आला अजून.
काय पटापटा पटापटा चाको आणते ग. आता ती सगळं सोलून जाईल ना.
नवीन असले आहे.
तुम्ही मिरच्या पटापटा पटापटा बघा, टेक्निक भारी आहे तुमची.
नवीन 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 टेक्निक वापरली.
अरे उरक लवकर पटापटा. नाही नाही चुकायचं नाही. भाजलाय कांदा, भाजत आलाय का? हलवा हलवा पटापटा पटापटा जरा. हो साधन तो हा ऐ.